नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दत्तजयंती येणार आहे 14 डिसेंबरला. तर दत्तजयंतीपर्यंत आपण बऱ्याच सेवा चालू केल्या आहे. कोणी 21 दिवसाच्या, कोणी 11 दिवसाच्या, तर कोणी 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. म्हणजे दत्त महाराजांच्या जेवढ्या आपल्याला सेवा करता येईल तेवढ्या आपण सेवा करत आहोत. तर त्याचप्रमाणे ज्यांना सेवा वगैरे करणं शक्य होत नाही किंवा सेवा करणं शक्य होतं त्या पण महिलांनी म्हणा किंवा पुरुषांनी आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नाही तर औदुंबराच्या झाडाखाली अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. औदुंबराचं झाड म्हणजेच की उंबराचं झाड, तर त्या झाडाला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे काय होईल की आपल्या घरात जर सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा तुमच्या घरात एखादा व्यक्ती सतत आजारी आहे, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग त्या झाडाखाली जाऊन वस्तू अर्पण केल्यानंतर बोलायची आहे. तर अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यावेळेस पौर्णिमा येते त्यावेळेस दत्तजयंती आपण साजरी करतो. तोपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. त्यासाठी गुरुवार किंवा शुक्रवार असा कोणताही वार नाही. जोपर्यंत दत्तजयंती येत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही एक दिवस हा उपाय करू शकता. तर औदुंबराच्या प्रदक्षिणा म्हणजेच की फार फलदायी ठरते. याचं काय होतं की 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे आणि याला सदैव फळे येतील. या झाडाचे जर आपण पूजन भक्तिभावाने सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. एक दैवी वृक्ष म्हणून औदुंबराच्या झाडाखाली पाहिले जाते. नवग्रहामध्ये हा एक प्रमुख ग्रह आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते आणि वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्राचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने दूर होतो. तर त्याचप्रमाणे आपण जर नियमित औदुंबराच्या प्रदक्षिणा केल्या तर यामुळे काय होतं की आपलं मन शांत होऊन आपली एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आपला प्रवास म्हणजे आपलं आयुष्य सुखकर होतं आणि आपलं जीवन समाधानी राहतं. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. तर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात.
बाहेरील बाधा, हृदयविकार यावर मात करण्यासाठी औदुंबराच्या प्रदक्षिणा फलदायी ठरतात. कारण काय होतं की आपल्याला अशक्य कामे आणि औदुंबर प्रदक्षिणेतून आपल्याला सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने आपण जर औदुंबराची सेवा केली तर आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. औदुंबराच्या प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटं तरी आपण प्रदक्षिणा घालावे. तर आता ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत म्हणजेच की कोणत्या अशा वस्तू आहेत की त्या आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायच्या आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर साखर आणि मग व थोडंसं कच्चं दूध त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग ते तांब्याभरून पाणी आपल्याला घेऊन मग औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि जाताना आपल्याला एक दिवा घेऊन जायचा आहे. आता तो दिवा तुम्ही कणकेचा बनवला तरी चालेल किंवा नाही जमलं तुम्हाला तर एक स्वच्छ पंती घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला आणि मग तूप घेऊन जायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कणकेचा दिवा बनवणार आहात त्या दिव्यामध्ये मीठ न टाकता चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळद आपला गुरुग्रह बळकट करते म्हणून हळद टाकायची आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे की तुम्ही जे पाणी घेऊन गेला आहात त्यामध्ये कच्चं दूध आणि थोडीशी साखर टाकलेलं, तर ते पाणी मग आपल्याला औदुंबराच्या खोडाला अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर श्री गुरुदेव दत्त म्हणून मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जो दिवा घेऊन गेला आहात तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि जे पाणी तुम्ही घातलं आहे खोडाला, आणि त्यानंतर मग आपल्याला औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्यावेळेस तुमच्या प्रदक्षिणा 11 पूर्ण होतील त्यावेळेस मग काय करायचं आहे, खोडाजवळ आपलं डोकं टेकवायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे तर तुम्ही खूप कष्ट करताय पण पाहिजे तसा पैसा मिळत नाही, पैसा घरात येतो पण टिकून राहत नाही, किंवा तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी आहे किंवा सतत काय ना काय इडापिडा आहे, जी पण काही इच्छा आहे ती इच्छा खोडाला सांगायचं आहे. खोडालाच म्हणजेच की साक्षात श्री गुरुदेव दत्त महाराजांना आपण आपली इच्छा सांगतो. आणि मग त्यानंतर जी पण काही इच्छा आहे ती सांगून झाल्यानंतर मग आपल्याला घरी यायचं आहे. तर हा जो म्हणजे ज्यावेळेस इच्छा सांगणार आहे त्यावेळेस मग आपल्याला डोकं टेकून सांगायचं आहे, म्हणजेच की आपण साक्षात दत्त महाराजांनाच सांगत आहोत. दत्त महाराजांचा मग मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. जर आता तुम्हाला हे गुरुवारी करणं शक्य होत नाही किंवा दत्तजयंती आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता, किंवा तुमच्या घराच्या जवळपास जर औदुंबराचं झाड असेल तर मग तुम्ही दररोज पण 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग ज्यावेळेस प्रदक्षिणा घालता त्यावेळेस मग हाच मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आणि मग तुम्हाला जर शक्य होत असेल तर दररोज मग एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला जर कुष्ठरोग असेल तर दररोज औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्यामुळे मग कुष्ठरोग बरा होण्यास मदत होते. तर मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी तुम्ही म्हणजेच की आपल्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे आपल्या ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आपण ज्यावेळेस औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच की प्रदक्षिणा घालून मंत्र म्हणून आपल्या इच्छा पूर्ण करून घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला घरी पण आपल्याला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सकाळ संध्याकाळ 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. आपल्याकडून जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मग आपल्याला सेवा करायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद कायम लाभतो. आपल्याला वर्षभर इतर वेळी सेवा करणं ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी मग ह्या 7 दिवसात म्हणा किंवा 11 दिवसात, 21 दिवसात जेवढ्या आपल्याकडून सेवा करणं शक्य होतं तेवढ्या मग आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि शक्य होत असेल तर दररोज मग श्रीकृष्णाला दररोज एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. कारण की दत्तजयंतीपर्यंत आपण ज्या पण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि मग ज्यावेळेस श्रीकृष्णाला आपण तुळशीपत्र अर्पण करतो त्यावेळेस मग दररोज आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. जे पण काय तुम्ही स्वयंपाक बनवसाल त्यावेळेस मग श्री गुरुदेव दत्त यांना पण नैवेद्य ठेवायचा आहे. आणि सकाळ संध्याकाळ दररोज आरती करायची आहे. जवळपास मंदिर म्हणा किंवा मठ म्हणा असेल तर तिथे जायचं आहे आरतीला. आणि मग जाताना काही पण केळी म्हणा किंवा फळ म्हणा, जे पण काही तुम्हाला प्रसाद म्हणून घेऊन जाता येईल ते प्रसाद म्हणून घेऊन जायचं आहे. म्हणजेच की तुमच्याकडून काय होईल की एखादं दानधर्म केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. कारण ह्या दिवसात जे आपण काय सेवा कराल तुम्ही, जे पण काय दान कराल त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.